नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कुळगाव बदलापूर नगर परिषदेने मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा अभियानामध्ये कोकण विभागातून प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. आपण जर बघितलं, मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा अभियान जाहीर केलं होतं. अ, प्रशासन, शासन आणि नागरिकांमध्ये कुठेतरी विश्वास वाढावा आणि प्रशासनाच्या कार्यपद्धतीमुळे कुठेतरी सुधारणा व्हावी या या उद्देशाने मुख्यमंत्र्यांनी हे अभियान जाहीर केलं होतं आणि सर्व कार शासकीय कार्यालयांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. आपण जर बघितलं तर नगरपालिकेचा यामध्ये कोकण विभागातून बदलापूर नगरपालिकेचा नगरपालिकेने प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. दहा मुद्द्यांमध्ये ही अ, हे अभियान राबवण्यात आलं. आपण जर बघितलं तर मुख्यमंत्र्यांनी जे दहा मुद्द्यांमध्ये हे अभियान राबवलं होतं त्यामध्ये वेबसाईट सुधारणा, सोयीसुविधा, कार्यालयीन सोयी सुधारणा, स्वच्छता, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, गुंतवणुकीत चालना, तंत्रज्ञानाचा वापर इत्यादी दहा मुद्द्यांवर सर्व शासकीय कार्यालयांमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून. त्यामध्ये बदलापूर नगर परिषदेचा देखील सहभाग होता आणि मुख्यमंत्र्यांनी या जाहीर केलेल्या या अभियानामध्ये क- कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा कुठेतरी आता प्रथम क्रमांक नगरपालिकेने पटकावला असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी बदलापूर शहराचा पदभार स्वीकारल्यानंतर सर्वच अ, सोयीसुविधा उत्तम प्रकारे नागरिकांना पोहोचवत असल्याचं सध्या आपल्याला दिसून येत आहे. सिग्नल यंत्रणा असू द्यात किंवा अतिक्रमणावर कारवाई असू द्यात, अशा विविध मुद्द्यांवर अतिशय उत्तम प्रकारे बदलापूर नगरपालिका काम करत असल्याचं आपल्याला सध्या दिसून येतं आणि या सोयीसुविधा योग्य रीतीने कुठेतरी आम्ही अ, योग्य रीतीने नागरिकांपर्यंत पोहोचवत असल्यामुळेच हे यश मिळाले असल्याची प्रतिक्रिया, अशी भावना मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आपण जर बघितलं तर शंभर गुणांची ही स्पर्धा होती आणि या शंभर गुणांपैकी पंच्याऐंशी गुण बदलापूर नगरपालिकेला या ठिकाणी मिळालेले आहेत. त्यामुळे या या यशामागे सर्व नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांची एकजूट, अथक मेहनत आणि सेवाभाव तसेच मुख्याधिकारी तथा प्रशासक मारुती गायकवाड यांचं योग्य मार्गदर्शन असल्याचं अ, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. नगरपरिषदेने अ, यामध्ये पहिला प्रथम क्रमांक पटकावल्यामुळे सर्व स्तरातून नगरपालिकेचं कौतुक होत असताना दिसत आहे. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.